हॅलो फ्रेंड, उन्हाळा खूप वाढला आहे आणि बाजारात सगळीकडे कैऱ्या दिसत आहेत, म्हणून मी विचार केला की आपण कैऱ्या घेऊन जाऊया आणि कैरीचं काहीतरी चटकपटक बनवूया. म्हणून मी या कैऱ्या स्वच्छ धुवून किसल्या, त्यामध्ये घातला किसलेला गूळ आणि मीठ. गरम तेलाची त्यावरती दिली फोडणी. फोडणीमध्ये मी घातली मोहरी, हिंग, हळद आणि नंतर ती फोडणी गॅस बंद करून थोडी थंड होऊ दिली. त्यानंतर त्याच्यामध्ये मी घातलं बेडगी मिरचीचं तिखट. बेडगी मिरचीचं तिखटाने त्याला कलर खूप छान येतो आणि त्याबरोबर थोडंसं साधं तिखटही मी त्याच्यामध्ये घातलं. ही खमंग फोडणी मी घातली किसलेल्या कैरीवरती आणि अशा रीतीने माझी कैरीची चटक पटक मस्त चटणी तयार झाली. या चटणीला माझ्या घरी कैरीचा तक्कू असं म्हणतात. तुमच्या घरी या चटणीला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा.